नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अंडा बिर्याणीची रेसिपी. खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि कुकरला बनवणार आहोत, त्यामुळे ती झटपट होते. तर ती कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण घेतलेले आहे तिथे तांदूळ. मी इथे चौघांसाठी बनवते बिर्याणी, म्हणून तांदळाचं प्रमाण जे आहे ते 2 कप घेतलेले आहेत 250 mlचे. आणि एकीकडे मी अंडी उकडत ठेवलेली आहेत. अंडीसुद्धा आपल्याला जितके हवेत त्यानुसार ती घ्यायची आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून आपण अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. 1.5 पळी मी तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 4 कांदे जे आहेत ते उभे करून फ्राय करत आहे. बिर्याणीसाठी आपल्याला ब्राऊन कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. एकीकडे मी 2 ते 3 चमचे दही घेतलेलं आहे. छानपैकी ते फेटून एका बाजूला ठेवून द्यायचं आणि आपला कांदा जो आहे तो ब्राऊन कलरचा झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि अंडी आता माझी ते झालेली आहेत उकडून, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत कवर काढून. आणि अशा 2 चिरा आपल्याला अंड्यांना द्यायच्या आहेत. त्यात आपण 1 चमचा हळद, साधारण 1 ते 1.5 चमचा आपण तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं थोडंसं उगाच. आणि छानपैकी त्या अंड्यांना आता आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि मग कांदा ज्या तेलात आपण फ्राय केला त्याच तेलामध्ये आपल्याला अगदी 1-2 मिनिटासाठी आपली अंडीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यांना मसाल्याचं व्यवस्थित कोटिंग यावं यासाठी. आणि अंडी फ्राय करून झाल्यानंतर मग ती आता आपण काढून घेणार आहोत. आणि तोपर्यंत एकीकडे आपली छोटी मोठी तयारी आपण करून ठेवायची आहे. म्हणजे कांदे 2 मी चिरून ठेवलेले आहेत साईडला, जे आपल्याला बिर्याणीसाठी आता वापरायचे आहेत. उगाच थोडंसं तेल त्यात टाकायचं, म्हणजे साधारण 2 पळी आपल्याला तेल लागतं बिर्याणीसाठी. आणि हे बारीक चिरलेले कांदे आता मी फोडणीला घातलेले आहेत. छान ब्राऊन कलर येईपर्यंत ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. दालचिनी, तेजपत्ता, काळी वेलची आणि लवंग 2-3, तर ते आपण टाकून घेतलेले आहेत. ते सुद्धा छान फ्राय करायचे. आणि इकडे टोमॅटो आणि हिरवी मिरची कापून ठेवलेली होती, ती सुद्धा मी टाकत आहे फ्राय करण्यासाठी. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छानपैकी ती परतून घ्यायची आहे. आणि एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, ती सुद्धा छानपैकी परतून घ्यायची. आता इथे आपण मसाले टाकत आहोत. 1 चमचा हळद, आगरी तिखट आहे 2 चमचे, आणि त्याच्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी गरम मसाला वापरलात तरी चालणार आहे. आणि ते सुद्धा छानपैकी परतून घ्यायचं. आपली फोडणी जी आहे ती करपू नये म्हणून आपण इथे पाणी घालत आहोत. तुम्ही आता ह्या स्टेजला इथे दही घातली तरी चालेल गॅस बंद करून.
कारण दही नाहीतर फुटू शकते, पण मी दही शेवटी घालणार आहे. तर आता इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, कारण ऑलरेडी कांदा आपण फ्राय केलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणून वरून कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने जी आहेत ती टाकून घेत आहे. आणि मग आपल्याला खाली अंड्यांचा बेस द्यायचा आहे. तर मी ते 4 अंडी खाली ठेवलेली आहेत आणि त्याच्यावर मी आता जो तांदूळ आपण धुवून ठेवलेला होता स्वच्छ तो घालून घेत आहे. तर छानपैकी पसरवून पसरवून पूर्ण कुकरमध्ये तांदूळ जो आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. कसा ते पहा. तांदूळ जो आहे तो आपला घालून झालेला आहे पूर्ण. आता आपण पुन्हा उरलेली अंडी त्याच्यामध्ये ठेवत आहोत. त्याच्यावर आपला कांदा जो आहे फ्राय केलेला तो भरपूर प्रमाणात घालून घ्यायचा. त्याच्यावर भरपूर पुन्हा कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि शेवटी पुदिन्याचे पाने जे आहेत ती तुम्ही याच्यावर घालून घेऊ शकता. इथे तुम्हाला हवं असेल तर थोडा गरम मसाल्याचा वापर तुम्ही करू शकता वरून. आणि आता पाणी घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. समजा 250 mlचा एक कप असेल तर तो 1.25 कप आपण पाण्याचा घालून घेतलेला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. वरून 2 ते 3 चमचे आपण तुपाचे घालून घेतलेले आहेत, जेणेकरून आपला भात जो आहे तो छानपैकी सुटसुटीत व्हावा यासाठी. आणि आता आपण वरून जी दही फेटून ठेवलेली होती तीसुद्धा घालून घेतलेली आहे. आणि त्याच्यावर आता कलर टाकायचा आहे. रेड कलर मी इथे वापरलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नका वापरू. आता छानपैकी त्याचं झाकण लावून घ्या आणि 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. आपला भात जो आहे तो रेडी झालेला आहे. पहा, अगदी कुकर थंड झाला की मगच आपण झाकण खोलून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला आता इथे भात दाखवला, पहा बरं कसं छानपैकी फुललेला आहे, मोकळा झालेला आहे. आणि आता बिर्याणी आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये सर्व्हिसिंगसाठी. तर छानपैकी अंडा बिर्याणी आपली इथे तयार झालेली आहे. खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली बनवल्यानंतर मग मला तेव्हा कमेंट्स करून सांगितलं तरी चालेल. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थांबते आज इथेच, पुन्हा भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last 2 weeks just grinning. Trying to work you out is killing.